अगोदर ते छत्रपती भवनला सदिच्छा शुभेच्छा भेट द्यायसाठी आले होते त्याबद्दल सामंत साहेबांचं खूप खूप मनापासून अगोदर आभार मानला आले पण आल्यावर त्यानंतर माझं जे कार्य समाजासाठी उभं आहे ते ते मी अगोदर बोलणार त्यामुळे ते जाता जाता त्यांना ती विनंती केली की गॅझेटियर तिनेही लागू करू म्हणले होते तात्काळ फडणवीस साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी तीस जानेवारीला अंतर्वलीत पाठवून उपोषण सोडायला लावलं आणि केसेस पण पूर्ण मागे घेऊ हेही सांगितलं त्यांनी शिंदे समिती काम कराल असंही सांगितलं होतं माझ्या मतानं शिंदे समिती काम करत नाही काही अधिकारी महाराष्ट्रातले नोंदी सापडलेले असूनही देत नाहीत काही अधिकारी नोंदीचं रेकॉर्ड शोधत नाही हे तीन गंभीर प्रश्न आहेत चौथा प्रश्न याच्यात असा आहे की नोंदी निघाल्याच्या नंतर कोणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही विनाकारण विठीस धरायचं काही जातीय वादाने भरभटलेले काही अधिकारी आहेत काही मनानच म्हणतायत की चला लेकरांचं कल्याण होत म्हणून देत आहे व्हॅलिडिटी पण देत नाहीये आणि ती मात्र तक्रार त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे त्यांना महाराष्ट्रातले जेवढे जेवढे अधिकारी आमचे लोक सांगतील आता की हे जाणून बुजून मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधायला प्रमाणपत्र द्यायला टाळाटाळ करतात यांच्या नावं देऊन त्यांना निलंबित करण्यासाठी आता आम्ही मागणी लावून धरणार आहे ती सुद्धा तेही सांगितलं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलही त्यांना सांगितलं आता तीस एप्रिलला त्यांची मुदत पूर्ण होईल तरी हालचाल नाही मग तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊन मराठ्यांचा जो संयम आहे हा सुटू देऊ नका हे मात्र मी सामंत मंत्री महोदय सामंत साहेबाजवळ निरोप दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसाठी दिलेला आहे कारण आमचे सुद्धा काही संयमाची परिषमा आहे काही मर्यादा येत हो त्याला सुद्धा आज पावणे दोन वर्षे उलटून गेले तर आम्ही आंदोलन करतोय किती संयम असायला पाहिजे आमच्याला शेवटी आता ऍडमिशन येणार आहे जून तुम्ही जर का टेर लागू नाही केले भरत्या होणाऱ्या त्याच्यात आम्हाच्या कामाला नाही आलं तर मग मात्र आमचा संयम सुटला तर त्याला कारणीभूत आणि जबाबदार मुख्यमंत्री फडणवीस साहेब असणार त्यांनी त्यांनी सांगितलं की आम्ही तेवीस तारखेला मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री साहेबाकडे जातो कारण त्यांच्या गांभीर्य लक्षात येतं कारण ते पहिल्यापासून या ही जी आमचं आंदोलन सुरू आहे पहिल्यापासून शंभूराजे साहेब असतील देसाई साहेब असतील सामंत साहेब असतील हे पहिल्यापासून हे बघतायत घुमरे मामा असतील आता नवीन नवीन समाजाचं सा काम सांगितल्याबरोबर हे तीन चार मंत्री महोदय कायम करत आहेत साहेब असतील शेलार साहेब मोड साहेब असतील हे समाजाचं काम सांगितलं गरीबाचं की लगेच करतायत मला वाटतं तसंच मुख्यमंत्री साहेबांनी करायला काय हरकत आहे घ्याचे टेरे देऊन गोरगरीबांचं कल्याण करायला हरकत काय शेवटी पण मी संयम सांगितला संयम मला काय मर्यादा असतात आता आमचाही संयम सुटू शकतो नाविलाज जर आम्हाला वेळ पडली काही होऊ शकतं मुंबई यायची वेळ आली तर तेही होऊ शकतं राज्यव्यापी आंदोलन करायचं म्हणलं बैठक घेऊन तेही होऊ शकतं काहीही होऊ शकतं पण ते, ते आता तीस तारखेच्या नंतर आता सामंत साहेबांवरती त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास ठेवू ते आमच्या गोरगरिबांचे सगळे प्रश्न सोडवतील म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की तीनही गॅजेटर हैदराबाद गॅजेट सगळ्या केसेस शिंदे समिती काम सुरू तिने कृतीत केलं पाहिजे अधिकृतपणानं ते व्हॅलिडिटी देणं ताबडतोब सुरू केलं पाहिजे अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री नाशा आदेश दिले पाहिजे कोणबी नोंद सापडली की लगेच देऊन टाक प्रमाणपत्र त्यांना व्हॅलिडिटी पाहिजे का लगेच देऊन टाक आदेश काढले पाहिजे हे आमच्या मागण्या आहेत तुम्ही का रोखता सहा सहा महिने तीन तीन, तीन, तीन महिने दोन दोन महिने पोरांचे वाटळ होते ना ते हे जे मूळ मागण्या आहेत ना जे अधिकारी टाळाटाळ करते त्यांना निलंबित फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे ते वाट बघू आम्ही तीस तारखेपर्यंत नाही केलं तर शेवटी मर्यादा आहेत आम्हाला सुद्धा संयम किती धरावा हे मात्र फडणवीस साहेबांना सांगतो फडणवीस साहेब आम्ही संयम किती धरावा समाजाने तरी संयम किती धरायचा आमच्या पोरांचं जर वाटलंच होणार असलं तर आम्ही संयम आमचा ढळल दड़ल, ढळला तर तुमच्यामुळं जबाबदार तुम्ही आता चर्चेचं मला नाही सांगायचं पण माझं सगळं उघड असत कारण सात करोड समाज मराठा लहान नाही याला तर कोणाला डावल येणार ना फडणवीसांना ना कोणाला ना कोणाला त्यांना मुख्यमंत्री मराठ्यांमुळेच मिळालेलं त्यांनीच उलट मराठीशी बेमानी करून परंतु त्या दृष्टिकोनातून सामंत साहेब नाही आलेले ते इकडेच आले होते दौऱ्यावरती आणि त्या निमित्ताने काही गोष्टीवर चर्चा झाली पण असं नाही की ते म्हणून खंबीर येतं नेमके कोणत्या नाही ते दोन उघडच केली मी पहिल्यापासूनच मीडिया समोरच करतो रे बाबा काही गोष्टीवर चर्चा म्हणजे नाही गोष्टीवरती म्हणजे आरक्षणाच्या कारण मी नाही मी मीडिया सोडून बोलतच नाही शिंदे भेटले तरी कोणाचे भेटले तरी भाजपाचे मंत्री भेटले तरी तीच चर्चा करतो काँग्रेसचे भेटले तरी तेच करतो ब्यासरामाचे भेटले तरी तेच करतो शिवसेनेचे भेटले तरी तीच करतो कोणाचे भेटले तरी आपण चर्चा तीच करतो कारण आपल्याला समाज सोडून दुसरं काही कळतच नाही कारण ते निरोप घेऊन मात्र तेवीस तारखेपर्यंत गेलेत या महाराष्ट्रातल्या समाजाला आनंद होईल मिळेल असं काम सामंत साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून करून मराठ्यांच्या सगळ्या मागण्या आठ आठव्या त्या सोडवाव्यात ही विनंती आहे आणि सोडल्या तर खूप आनंदाचा दिवस आहे नाही सोडल्या